नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे अवकाळी छत्तीस क्विंटल किमान दर आठ हजार शंभर रुपये, कमाल दर आठ हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती बार्शी अवखाली दोनशे क्विंटल किमान दर चार हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये. पुढील बाजार समिती करमाळा अवखाली सात क्विंटल किमान दर पाच हजार शंभर रुपये, कमाल दर पाच हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे एकावन्न रुपये. पुढील बाजार समिती आष्टी वर्धा अवखाली अठ्ठ्याण्णव क्विंटल किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये.